कृष्णा कोंडके म्हणल्यानंतर आपल्या पटकन लक्षात येतं की हे दादा कोंडके यांचे भाऊ असू शकतात, परंतु हे दादा कोंडक्याचे भाऊ नसून ते स्वतः दादा कोंडके आहेत. दादा कोंडके यांचं खरं नाव हे कृष्णा होतं. दादा कोंडके हे त्यांच्या घरातील भावंडापेक्षा सर्वात मोठे असल्यामुळे त्यांचे लहान भावंडे त्यांना दादा असं म्हणायचे. मग तुम्ही म्हणसाल की ह्याच्यात नवल काय? परंतु नवल करण्यासारखीच गोष्ट आहे, कारण की कृष्णा कोंडके याचा दादा कोंडके नेमका झाला कसा, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दादा कोंडके हे एका गरीब कुटुंबात जन्माला आले. दादा कोंडके यांच्या आईवडिलाला गावात काम नसल्यामुळे दादा कोंडक्याचे आईवडील हे मुंबईमध्ये रवाना झाले. मुंबईमध्ये गेल्यानंतर दादा कोंडके यांच्या वडिलाला सूतगिरणीमध्ये काम भेटलं आणि त्यांचं कामकाज हे उत्तम चालू लागलं. परंतु दादा कोंडके यांचा माइंडसेट वेगळाच होता. दादा कोंडके यांना चित्रपट सृष्टीमध्ये आपला पाया रचायचा होता. दादा कोंडके यांनी हळूहळू चित्रपटसृष्टीमध्ये यायला सुरुवात केली. चित्रपटसृष्टीमध्ये आल्यानंतर दादा कोंडके यांनी कृष्णा नाव हे पुसून टाकल्यासारखं केलं, कारण की दादा कोंडके यांनी कृष्णा हे नाव कुठंच समोर आणलं नाही आणि फक्त ते दादा याच नावाचा उल्लेख करायचे. असं करत करत दादा कोंडके यांनी महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात दादा हे नाव कोरलं आणि नंतर दादा याच नावाने दादा कोंडके हे पूर्ण महाराष्ट्रात फेमस झाले. दादा कोंडके फक्त महाराष्ट्रातच नाही, अख्ख्या भारतात फेमस आहेत, कारण की त्यांची बोलण्याची शैली, त्यांची डबल मिनिंग कॉमेडी हे महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आणि देशातील प्रेक्षकांना खूप आवडायचं. तर दादा कोंडके यांच्याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.